साधना होरायझन सर्वोदयाची विजयी सलामी. गडहिंग्लजमध्ये एमआर युनायटेड ट्रॉफी फुटबॉल स्पर्धेला झाली उत्साहात सुरुवात. शिवराज शिवाजीची दमदार आगेकूच. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत सुरू झालेल्या एमआर युनायटेड ट्रॉफी 13 वर्षाखालील फुटबॉल स्पर्धेत साधना high school, new होरायझन school, Sarvodaya school यांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करून विजयी सलामी दिली. गतविजेता शिवराज स्कूल, छत्रपती शिवाजी विद्यालय यांनी मोठे विजय नोंदवून दमदार आगेकूच कायम ठेवली. एमआर हायस्कूलच्या मैदानावर ही स्पर्धा सुरू आहे. एमआर हायस्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे उपाध्यक्ष बाळ पोटे पाटील यांनी फुटबॉलला किक मारून स्पर्धेचे उद्घाटन केले. प्राचार्य संजय कुंभार, युनायटेडचे संचालक संभाजी शिवारे, उत्तम देसाई, सदस्य प्रवीण चव्हाण, विश्वनाथ सुतार, शरद आगसगी, सचिन मगदूम, डॉक्टर उदय कोळी यांच्यासह पालक, क्रीडा शिक्षक उपस्थित होते. युनायटेडचे सचिव दीपक कुप्पन्नावर यांनी प्रास्ताविकात स्पर्धेची माहिती दिली. आदर्श दळवी यांनी आभार मानले. पहिल्या सामन्यात शिवाजी विद्यालय अ संघाने नवोदित गिजवणे माळ मारुती हायस्कूलचा 5-1 असा पराभव केला. शिवाजीच्या स्वयं शेटके याने 2 तर सार्थक निकम, सर्वेश बांदेकर, अभिषेक सासने यांनी प्रत्येकी 1 गोल केला. साधना हायस्कूलने एमआर हायस्कूलवर 2-0 अशी मात केली. साधनाच्या शौर्य मल्हार याने 2 गोल मारले. होरायझन स्कूलने विधी शिंदे स्कूलचा 3-1 असा पराजय केला. होरायझनच्या हिरण्य पाटणेने गोलची हॅट्रिक नोंदवली. शिंदेच्या समर्थ मांगचा गोल पराजय टाळू शकला नाही. सर्वोदया स्कूलने जागृती हायस्कूलला 4-0 असे हरवले. सर्वोदयाच्या विराज शिंदेने 3 तर समर्थ सुतारने 1 गोल केला. शिवराज स्कूलने शिवाजी विद्यालय ब संघाला 8 गोलनी सहज पराभव केला, तर गडहिंग्लज हायस्कूलला 3-1 असा पराजय केला. शिवराजच्या सामीन मनेर, असद पठाण, रणवीर कुराडे, तनिष पाटील, फरहान नदाफ, प्रतीक कांबळे, रणवीर कुराडेसह साईराज सासने, धैर्यशील वाघ यांनी गोल केले. सागर पोवार, ओमकार सुतार, सुशांत देवार्डे, सोहेल बस्तवडे, ओमकार सांगलीकर, सूरज हनिमनाळे यांनी पंच म्हणून काम पाहिले.